नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. amravati शहरातील नवसारी परिसरात नागरी वस्तीजवळील एकदम रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे मोठमोठे ढिगारे साचले आहेत. या कचऱ्यामुळे परिसरात मोठी दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका देखील निर्माण झाला आहे. amravati शहरातील अत्यंत महत्त्वाचा असा नवसारी हा भाग आहे. वारंवार महानगरपालिकेला विनंती करून सुद्धा कचऱ्याचे ढिगारे हटवले नसल्याने आज सकाळीच संतप्त नागरिकांनी एकत्र येत रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत रस्त्याच्या कडेला असणारा कचरा उचलला जाणार नाही तोपर्यंत रस्त्यावर चक्काजाम आंदोलन सुरूच राहणार अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी दिली आहे.
ऐन दिवाळीच्या तोंडावर महापालिका प्रशासनाने इथे कचरा टाकणं सुरू केलेलं आहे. गेल्या दहा दिवसापासून आम्हाला सांगण्यात आलं की पाच दिवसासाठी कचरा टाकू देऊ, पाच दिवसानंतर आम्ही याची विल्हेवाट लावू. पण गेल्या तीन दिवसापासून हा कचरा इथेच संकलन करत आहे आणि ह्या कचरा इथे एका प्रभागाचा नसून हा कचरा दोन प्रभागाचा आहे. तर आम्ही आज सामान्य नागरिक म्हणून दिवाळीच्या तोंडावर, म्हणजे ज्या दिवाळीसाठी आपण घर सजवतो त्या दिवाळीत आपण पूजापाठ करतो, सकाळी अभ्यंग स्नान करतो आणि सगळी सुरुवात करतो, त्या दिवशी सकाळी उठल्यापासून सामान्य नागरिकांना या कचऱ्याचा चे-, म्हणजे कचरा पाहावा लागून राहिला आणि कचरा हा नुसतं एका ठिकाणी नसून हा कचरा पूर्ण रस्त्यावरती येतो आहे आणि सकाळी मॉर्निंग वॉकसाठी ज्यावेळी जेवढेही नागरिक तिथे जात आहे त्या सगळ्यांना याचा त्रास होत आहे. तर आमची प्रशासनाला फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही सुंदर amravati, स्वच्छ amravati हे म्हणता आहे तर तुम्ही संबंधित ठेकेदारांना सांगून ठेकेदारावर कारवाई करून आजच्या आज आत्ताच्या आत्ता जोपर्यंत हा कचरा परमनंट इथून उचलणार नाही तोपर्यंत आम्ही सर्वसामान्य नागरिक इथून हटणार नाही. ही आमची मनपा प्रशासनाला मागणी आहे, हे आमची सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे, हे आयुक्त मॅडमला आमची मागणी आहे, ही कळकळीची विनंती आहे. बाकी नागरिक म्हणून आहे सगळेजण दरणेसर आहे. तसाच जर साफसफाई झाली नाही तर आम्ही दोन्ही रस्ते बंद करू, दोन्ही र-, रस्ते बंद करू. प्रशासन आम्हाला जर हातात घ्यायचं असेल तर आम्ही हातात घेऊन टाकू आणि हा कचरा जर हे करत नसेल तर आम्ही आमच्या हाताने सर्वसामान्य नागरिक म्हणून इथून उचलू, पण त्याच्यानंतर परिणाम मनपा प्रशासनाला भोगावा लागेल, संबंधित ठेकेदाराला भोगावा लागेल. हा जर सामान्य नागरिकांनी कायदा हातात घेतला तर त्याचे काय होऊ शकते हे त्यांनी एक तासानंतर प्र-, मनपा प्रशासनाने संबंधित पोलीस खात्याने याची दखल घ्यावी. जर ते घेतली नाही तर त्यांनी बघून घ्यावे आम्ही एक तासानंतर इथे काय करू. तर.
गेल्या आठ दिवसापासून येथे नवसारी येथे अ, आदिवासी हॉस्टेलपाशी पा आठ दिवसापासून कचरा डेपो तयार केलेला आहे महानगरपालिकेने आणि हा एका प्रभागाचा कचरा नसून रहाटगाव, शेगाव आणि नवसारी प्रभागाचा कचरा आहे. तर या दिवाळीच्या ऐन दिवाळीच्या तोंडावर प- सामान्य नागरिकांच्या आरोग्याशी खेळ महानगरपालिका करत आहे. जर हा कचरा इथून उचलला नाही तर पुढच्या अर्ध्या तासात आम्ही दोन्ही रस्ता ब्लॉक करून चक्काजाम आंदोलन करणार आहे. इथल्या प्रशासनाला प्रशासनाला जाग यावा यासाठी हे आंदोलन आहे आणि त्वरित अर्ध्या तासात हा या कचऱ्याची विल्हेवाट लावून याची याची या कचरा डेपो दुसरीकडे शिफ्ट करण्यात यावा ही सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे.
नमस्कार, मी आनंद दरणे आणि मी नवसारी प्रभागातील एक जाणीवपूर्वक आणि नेहमी वावरणारा नागरिक आहे. आणि आम्ही मागच्या दोन ते तीन महिन्यापासून इथे बघतो आहे की पहिले हा डेपो रिंग रोडनी राहायचा, तिथे लोकांनी आंदोलन केलं म्हणून तो कचरा तिकडच्या लोकांना देता आमच्या प्रभागात येऊन टाकून दिला गेलेला आहे. आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही खूप चुकीची बाब आहे की तुम्ही कचरा व्यवस्थापन न करता, कुठेही कोणताही प्लान न करता तुम्ही कोणत्याही एरियामध्ये, जसं या जागेच्या बाजूला आदिवासी हॉस्टेल आहे, तिथे मुली राहतात, त्यांचा अभ्याससुद्धा होत नाही या वासामुळे. आणि सोबत आम्ही रोज पाहतो की कितीतरी गाई, म्हशी, कितीतरी जनावरं या कचऱ्यावरचा जो उरलेलं अन्न आहे ते खायला येतात आणि कितीतरी प्लास्टिक त्यांच्या पोटामध्ये जातं. आणि प्रशासनाने याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं, संबंधित लोकांवर कार्यवाही करावी आणि हा परमनंट बंद करावा. हा फक्त कचरा नका उचलू, हा परमनंट बंद करावा अशी आमची सग सगळ्या महा amravati महानगरपालिकेला विनंती आहे आणि याच्यावर काहीतरी सोल्युशन का काढावं अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार, मी सुषमा राजेश बर्वे, मी जवाहरनगर निवासी आहे. आज आम्ही नवसारी स्टॉपवरती सगळे नागरिक जमा झालो आहे, कारण गेल्या दहा दिवसापासून आम्हाला या कचऱ्याचा त्रास आहे. या ठिकाणी आदिवासी महिला मुलींचं आदिवासी हॉस्टेल आहे, बस स्टॉप आहे, ॲटो स्टँड आहे, इकडनं एस टी स्टँड आहे. सगळे नागरिक नागरिक इथे एस टीची वाट पाहत उभे राहतात आणि इथे अनेक घाण म्हणजे अक्ष अक्षरशः कठोऱ्यापासून ते नवसारीपर्यंत सगळा कचरा या ठिकाणी आणून टाकलेला आहे. बरं, टाकला तर टाकला, पण तो एका ठिकाणी गंजी पण नाही आहे, तो अख्ख्या रोडवरती येऊन पडलेला आहे आणि या कचऱ्याचा सगळ्या नागरिकांना अतोनात त्रास होत आहे. तसंच तर <clears throat> वातावरण चांगलं नाही आहे, सगळ्यांना सर्दी खोकल्या याचा त्रास आहे आणि अशा याच्यामध्ये हा कचरा एवढ्या प्रमाणात टाकला आहे आणि याच्यामध्ये एक प्रकारचा कचरा नाही आहे, तो अनेक प्रकारचा कचरा आहे आणि या कचऱ्यापासून सगळे नागरिक त्रस्त झालेले आहे. आणि या कचऱ्याचा विल्हेवाट आज <clears throat> आजच्या दिवशी आजच्या तारखेमध्ये जर लावला नाही तर आम्ही इथून हटणार नाही. प्रशासनाने याची दखल घ्यावे. आज आम्ही इथे अर्ध्या तासापासून बसलो आहे, पण कोणीही अजून दखल घेतली नाही आहे. परत आम्ही अर्धा तास देऊ आणि अर्ध्या तासानंतर तिकडला सुद्धा रोड आम्ही जाम करू, अन्यथा सगळं ट्रॉफिक इथे जाम होणार आहे, ट्रॅफिकला त्रास होईल. याची प्रशासनाने <clears throat> दखल घ्यावी आणि आमचं जे हे आज आंदोलन आहे याची दखल घेऊन आजच्या आज कारवाई करण्यात यावी, एवढीच विनंती नागरिकांच्या वतीने करते. धन्यवाद.